नमस्कार नमस्कार नमस्कार. मी प्रवीण चिले HIGHWAY TO GROWTH मध्ये तुमचं स्वागत करतोय. आपण करतोय Nifty, BankNifty, Sensex याचा अनालिसिस. आणि आज मंडे आहे मित्रांनो आणि उद्या आपण Nifty ची एक्सपायरीचा व्हिडिओ बनवतोय. चला तर मग जाऊया की आज काय मार्केटमध्ये झाला आणि कशा पद्धतीने त्यांनी आज ट्रेंड केला. जर तुम्ही नीट बघाल तर मार्केट जो सकाळी जर बघाल तर नॉर्मल ओपन करून त्यांनी एक प्राइस ॲक्शन बनवली. ठीक आहे, एक प्राइस ॲक्शन बनवली आणि त्या प्राइस ॲक्शननुसार जसा ब्रेक मिळाला त्यांनी धडामकन खाली आला. जर नीट बघाल तर तुम्ही हा जो हाय होता त्यानंतर त्या हायला जर एक ट्रेंड लाईन आपण मार्क केली तर तो त्या ट्रेंड लाईननुसारच वॉक इन करत करत तो खाली आला. हा पण दुसरा सीन होऊ शकतो. तिसरा सीन असा आहे की उद्या एक्सपायरी असल्यामुळे मे बी थोडासा प्रेशर आहे आणि त्याच्यानुसार पण खाली येईल. पण प्राइस ॲक्शन काय दाखवतोय, आपण इंट्राडेचा प्लॅन करतोय तर इंट्राडेनुसार आपण काय बघतोय, तर इंट्राडेला जेव्हा लेवल ब्रेक होतात लाईन चार्टनुसार, डाव थेरीनुसार किंवा प्राइस ॲक्शननुसार जे काही तुम्हाला बोलायचं आहे ते बोला. तुम्ही जसं शिकलाय त्या पद्धतीने आपण बोलतोय. जर मी सांगेन की प्राइस ॲक्शननुसार मार्केट खाली किंवा वर जातोय, तर आता सध्या तरी सीन जर तुम्ही बघाल तर मार्केट खाली लोअर लो लोअर लो बनवत चाललंय प्राइस ॲक्शननुसार. तर आपल्याला प्लॅन काय करायला लागेल की कुठे बॉटम आहे, कुठे सेटअप आहे, तर या सगळ्या गोष्टी आपण चेक करतोय. मी लेवल ड्रॉ केलेले आहेत त्याच्यासाठी. सर्वप्रथम सर्वप्रथम आपण रेड झोन बद्दल बोलूया. तर रेड झोन काय आहे? रेड झोन जिथे मार्केटनी मध्ये जर तुम्ही नीट बघाल इथे, हे बघा, हा एक सपोर्ट आहे, हा एक सपोर्ट आहे, बरोबर इथून सुरू झाला, त्याचा ट्रेंड सुरू झाला आणि बरोबर तो इथेच संपलाय असं आपण म्हणू शकतो आजच्या दिवसासाठी तरी. उद्या बघूया आपण काय होतंय ते. आणि तिथूनच त्यांनी रिव्हर्स घेतला आणि म्हणून मी हा रेड झोन मार्क केलाय. ह्या रेड झोनला काय करायचं आहे, तर या रेड झोनला तुम्हाला इथे ट्रेड नाही करायचं आहे. ठीक आहे, या रेड झोनमध्ये ट्रेड नाही करायचं. तर आपल्याला काय करायचं, रेड झोन जोपर्यंत ब्रेक होत नाही, जोपर्यंत ब्रेक होत नाही वरती किंवा खाली, तोपर्यंत आपण इथे बनून राहणार आहोत. तर रेड झोन काय आहे, तर पंचवीस हजार नऊशे बारा ते सव्वीस हजार, जवळजवळ नव्वद ते ऐंशी पॉईंटचा हा रेड झोन आहे. जेव्हा सव्वीस हजार ब्रेक करेल त्यावेळेलाच, आणि ते पण प्राइस ॲक्शन करून जर ब्रेक झाला तरच मित्रांनो आपण एक प्राइस ॲक्शन करून ब्रेक केला आणि सव्वीस हजार, तरच आपण वरच्या लेवलसाठी आपण प्लॅन करणार आहोत. सव्वीस हजार पन्नास, सव्वीस हजार शंभर आणि सव्वीस हजार एकशे साठ या तीन लेवलसाठी आपण प्लॅन करू वरती जाण्यासाठी. आणि जर का तो इथेच प्राइस ऍक्शन बनवून खाली थोडासा टाइमपास करून जर खाली ही ब्रेक करतोय पंचवीस हजार नऊशे बारा, तर पंचवीस हजार आठशे छप्पन्न ते पंचवीस हजार आठशे पर्यंत सहज खाली येऊ शकतो. उद्या एक्सपायरी आहे मित्रांनो, हे लक्षात ठेवा. प्रीमियम डिके होईल आणि एक मोठा मोमेंटम येऊ शकतो वर किंवा खाली, कारण एक ही जी मेजर लेवल आहे सव्वीस हजार, तिथे कॉल आणि पुट रायटर सुद्धा बसलेले आहेत. आपण बघूया की कॉल आणि पुट रायटर काय पोझिशन बनलेली आहे. तर त्याची पोझिशन जर तुम्ही नीट बघाल सव्वीस हजारला ॲट the मनी आहे, ठीक आहे, कारण स्पॉट प्राइस काय दाखवते तर सव्वीस हजार नऊशे साठ रुपये दाखवते, तर आपल्याला ॲट the मनी सव्वीस हजारची पकडायला पाहिजे. आणि तिथे जर बघाल तुम्ही कॉल साईडला एक करोड अठ्ठावीस लाख आहेत आणि पुट साईडला एक करोडच्या आसपास आहेत. जवळजवळ इथे दोन करोड अठ्ठावीस लाखाची पोझिशन बनले, बत्तीस लाखापर्यंत पोझिशन बनले. तर मार्केट इथे काय झालंय, ह्या पद्धतीने तो क्रिएट झालेला आहे. इथे पोझिशन बनवले, आयदर मार्केट कॉल रायटरवाले खाली खेचतील किंवा पुट रायटरवाले वरती नेतील, ह्या पद्धतीने मार्केट होऊ शकतो. उद्या एक्सपायरी आहे, त्यामुळे मोमेंटम कोणत्याही एका दिशेने जोरात येईल, आयदर वरती येईल किंवा आयदर खालती येईल. न्यूट्रल बनून आपल्याला काम करायचंय, न्यूट्रल बनायचं आपल्याला. न्यूट्रल का बनायचं, कारण न्यूट्रल जर बनलात तरच तुम्ही चांगला ट्रेड माराल. दुसरं, प्राइस ऍक्शननुसार आपल्याला ट्रेड मारायचं आहे. प्राइस ऍक्शन काय सांगते, सपोर्ट काय सांगते, रेजिस्टन्स काय सांगते, ह्याचा रिस्पेक्ट करून आपल्याला ट्रेड मारायचं आहे. ठीक आहे, मोमेंटम मोठा येणार आहे, कारण कोण ट्रॅप होतंय हे आपण बघूया. कॉल रायटर ट्रॅप होतात की पुट रायटर, किंवा मागच्या एक्सपायरी सारखं पहिलं पुट रायटरला ट्रॅप केला आणि नंतर कॉल रायटरला ट्रॅप केला, तर दोन्ही साईडला सुद्धा मोमेंटम येऊ शकते. तुम्ही प्राइस ऍक्शनवर लक्ष ठेवा. म्हणून मी सांगतो तुम्हाला प्राइस ऍक्शन सेटअप कोर्सचा तुम्ही केला पाहिजे, जेणेकरून तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी सहज येतील आणि जितकं प्रॅक्टिस कराल, जितकं चार्ट तुम्ही बघाल, तितकं तुम्हाला जास्त यायला सुरुवात होईल. चला तर मग वळूया आपण Nifty कडे. तर Nifty चं जर तुम्ही बघाल तर ऑलरेडी मी मार्क करून ठेवलेले आहेत लेवल्स. जर आज बघाल Nifty पण, तर सकाळी जिथून ओपन झाला तिथून त्यांनी छानपैकी एक मोमेंटम दिलं. इथे जर नीट बघाल एकदम टाइमपास करत करत ही लेवल ब्रेक केली आणि तो खाली आला. Nifty पेक्षा BankNifty आज पूर्ण स्ट्रॉंग होता, पण ही जशी लेवल त्याने ब्रेक केली, जर तुम्ही नीट बघाल तर ही एक मित्रांनो ही एक ट्रेंड लाईन आहे. हो, याच्याने तुम्हाला दाखवतो.
ठीक आहे, जशी ती ट्रेंड लाईन त्यांनी ब्रेक केला, त्या ब्रेक केल्यानंतर त्यांनी फटाफट ओके, ठीक आहे, जशी ती ट्रेंड लाईन, आजची ट्रेंड लाईन, आजचा लो जो सकाळचा लो आहे त्याला आपण लावला आणि त्यानंतर सेकंड लो आपण मार्क केला. ट्रेंड लाईन लावायची ही पद्धत आहे. दुसरं, इथे जर तुम्ही नीट बघाल तर दोन त्यांनी इथे एक बॉक्समध्ये होता खूप वेळ आणि ह्या ट्रेंड लाईनने जसं ब्रेक केला तसं त्यांनी खालचे पॉईंट्स दिले आणि Nifty ला सुद्धा त्यांनी घेऊन आला. Nifty ऑलरेडीच खालीच होता, पण तिला अजून बँक निफ्टीने खाली केला आणि जो पॉझिटिव्ह वाला निगेटिव्ह मध्ये गेलेला आहे. तर उद्याच्या लेवल आपण मार्क करूया. तर उद्याची लेवल जी आहे ती आहे रेड झोन जी आहे ती अठ्ठावन्न हजार सहाशे पन्नास ते अठ्ठावन्न हजार नऊशे दहा ह्या जवळजवळ अडीचशे पॉईंटच्या आसपास हा रेड झोन आहे. या रेड झोनमध्ये तुम्हाला ट्रेड नाही करायचा आहे. तर हा रेड झोन जेव्हा ब्रेक करेल, प्राइस ऍक्शन करून जेव्हा ब्रेक करेल तेव्हा आपल्याला एंट्री मारायची आहे. आणि एंट्री मारायची आहे आपल्याला जेव्हा एंट्री अठ्ठावन्न हजार नऊशेच्या वर जाईल त्यावेळेला पहिला टार्गेट आपला फिफ्टी नाईन थाउजंडचा, फिफ्टी नाईन वन हंड्रेड आणि fifty nine thousand three hundred असे तीन टार्गेटसाठी जाण्याचे चान्सेस आहेत. आणि जर का तो प्राइस ऍक्शन करून जर खाली आला, प्राइस ऍक्शन करून इथून जर टाइमपास करून जर खाली आला तर अठ्ठावन्न हजार सहाशे पन्नास, अठ्ठावन्न हजार पाचशे साठ, अठ्ठावन्न हजार चारशे आणि फायनल टार्गेट अठ्ठावन्न हजार दोनशे सुद्धा येऊ शकतो. कारण उद्या Nifty ची एक्सपायरी असल्यामुळे मार्केटमध्ये थोडासा ट्रेंडिंग दिवस असू शकतो. तर तुम्ही त्या पद्धतीने प्लॅन करा. जर गॅपअप जर झाला, गॅपअप जर झाला तर गॅप फिल होऊन द्या. गॅप फिल होऊन मे बी तो साईडवेज होऊ शकतो. आणि जर गॅप डाऊन जर झाला तर तुम्ही तो लो ब्रेक होण्याची वाट बघा, तोपर्यंत तुम्ही शॉर्ट साईडला जाऊ नका. मे बी मार्केट वर जाऊ शकतो, बुलिश जाऊ शकतो जर गॅप डाऊन झाला तर, ठीक आहे. पण जोपर्यंत गॅप डाऊन झाला, गॅप डाऊन झाल्यानंतर लो तुटत नाही तोपर्यंत खालचा सिनारिओ बनत नाही मित्रांनो. कारण ओव्हरऑल जर तुम्ही नीट बघाल तर बऱ्यापैकी Nifty बँक निफ्टीने करेक्ट केलेलं आहे आजच्या दिवसात. तर उद्या गॅप अप गॅप डाऊन जर झाला तर आपण काय करणार आहोत त्याच्यासुद्धा आपण प्लॅन केलेले आहेत. Nifty मध्ये पण सेमच आहे. जर गॅप अप जर झाला, जर गॅप अप जर झाला तर तो गॅप फिल करेल आणि साईडवेज जाण्याचे चान्सेस आहेत मार्केट. जोपर्यंत हाय ब्रेक होत नाही तोपर्यंत वरचा मुवमेंट येण्याचे चान्सेस नाहीत. आणि जर का गॅप डाऊन जर झाला तर गॅप डाऊन जर झाला तर चान्सेस आहेत वर जाण्याचे. जर लो ब्रेक केला तरच आपण शॉर्टला आपण जाणार आहोत, नाहीतर आपण बुलिश मोमेंटमसाठी बघणार आहोत. जर गॅप अप जर झाला तर, किंवा सॉरी गॅप डाऊन जर झाला तर. चला तर मग वळूया Sensex मध्ये. म्हणून मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, स्टार्ट टू फिनिश थांबा, कारण Nifty, BankNifty, Sensex हे पूर्ण आपण तिन्ही करतोय आणि त्याच्यात जे जे आपल्याला काय काय वेळेला राहून जातं तर ते जेव्हा आठवतं तेव्हा आपण ते क्लिअर करतो त्याच्या सेशनमध्ये. आता चौऱ्याऐंशी हजार सातशे बारा आणि पंच्याऐंशी हजार जवळजवळ तीनशे पॉईंटचा आपल्याला रेड झोन मिळालेला आहे Sensex मध्ये. <clears throat> तो जोपर्यंत ब्रेक होत नाही तोपर्यंत मात्र आपण वरची मोमेंटम किंवा खालच्या मोमेंटमसाठी जाणार नाही आणि निस्ता ब्रेक होऊन चालणार नाही. तर थोडासा आहे ना त्याच्यात थोडासा थोडासा जरा टाइमपास करून जर ब्रेक झाला, थोडासा इथे टाइम घालून जर ब्रेक झाला वर किंवा खाली, तरच आपल्याला मोठी मुवमेंट मिळू शकते उद्या. आणि मोठ्या मुवमेंटसाठी तुम्ही उद्या तयार राहा. जर <clears throat> gap up जर झाला तरच मात्र साईडवेज जाण्याचे चान्सेस आहेत मार्केटमध्ये. गॅप डाऊन जर झाला तर पुलबॅक येऊन दे आणि लो ब्रेक करून दे, त्यानंतरच एंट्री मारायचे, तोपर्यंत एंट्री मारायची नाही. तर हे होतं Nifty, BankNifty, Sensex ह्याचं अनालिसिस. मित्रांनो, उद्या पुन्हा एकदा मी तुम्हाला सांगतो, Nifty ची उद्या एक्सपायरी आहे तर प्रीमियम शून्य होऊ शकतात. तर त्या पद्धतीने तुम्ही तुमची लॉट साईज ठेवा, तुम्ही रिस्क टू रिवॉर्डनुसार काम करा, जेणेकरून तुमचा जो कॅपिटल, ShareMarket मध्ये तुमचा कॅपिटलच हत्यार आहे. जर तुम्ही या लढाईत जर तुम्ही लढायचं असेल तर तुमचं कॅपिटल म्हणजे तुमचा दारुगोळा हा तुमच्या बरोबर पाहिजे, तर त्याची तुम्ही काळजी घ्या. उद्या सव्वीस हजारला च्या वर जातोय की सव्वीस हजारच्या खाली जातोय त्यानुसार कॉल आणि पुट रायटर ट्रॅप होणार आहेत आणि ते ट्रॅप जर झाले तर मार्केटला खाली किंवा वर मोठ्या दिशेने नेतील. हे होतं आजचं अनालिसिस. Thank you, धन्यवाद मित्रांनो. उद्या भेटूया आपण Sensex साठी, सॉरी Nifty चं एक्सपायरी काय झाली हे बघण्यासाठी. आणि जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या मित्रांना, तुमच्या मैत्रिणींना हा शेअर करा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.